नमस्कार मंडळी, कसे काय, बरे आहेत ना? तर आज मी तुम्हाला ढोकळा, इडली, डोसापेक्षा जास्त पौष्टिक व मऊ लुसलुसीत जाळीदार नाश्ता बनवून दाखवणार आहे. ना तुम्हाला कोणते तांदूळ वापरायचे आहेत, ना कोणती डाळ वापरायची आहे, ना बेसन वापरायचं आहे, ना रवा वापरायचा आहे. आपण पाहताय ना, इतका मऊ जाळीदार कापसापेक्षा हलका फुल जिभेवर ठेवताच विरघळणारा हा नाश्ता जगातला सर्वात जास्त पौष्टिक फक्त दहा ते पंधरा मिनिटात तयार होतो. आता बोलण्यामध्ये जास्त वेळ नाही घालवायचा आपल्याला, रेसिपी मी तुम्हाला लगेच बनवून दाखवतो. तर मंडळी, हा जबरदस्त पौष्टिक नाश्ता बनवण्यासाठी आपल्याला जबरदस्त पौष्टिक जिन्नस लागणार आहे, तो म्हणजे आहे हिरवे मूग. आणि हिरवे मूग किती पौष्टिक असतात ते सांगायची मला तर गरज नाही वाटत, तुम्हाला सर्वांना माहीतच असेल. एक पॅन घ्यायचा आहे किंवा कोणतंही मोठं भांडं घ्या किंवा कढाई घ्या आणि त्या कढाईमध्ये आपल्याला शंभर ते दीडशे ग्राम अख्खे मूग घ्यायचे आहेत. गॅसला मंद आचेवर करायचा आहे आणि मुगाचा हलकासा रंग वेगळा होईपर्यंत आपल्याला ह्याला मस्तपैकी भाजून घ्यायचा आहे. तेल नाही लागणार ना तूप लागणार आहे, ह्याला कोरडंच भाजून घ्यायचं आहे. हलकासा ह्याच्यामधला ओलावा निघून जायला पाहिजे. गॅसला मंद ठेवायचा बरं का, पुन्हा एकदा सांगतो, गॅस फास्ट ठेवला तर हिरवे मूग जास्त प्रमाणामध्ये भाजले जातील आणि मग ह्याचा वास किंवा हे करवट होतील, मग चव चांगली येणार नाही नाश्त्याची. म्हणून आपल्याला गॅस मंद आचेवर ठेवून मस्तपैकी ह्याला दोन ते तीन मिनिटापर्यंत परतवून घ्यायचं आहे. तर मंडळी, दोन ते तीन मिनिटं झालेली आहे, हलकासा रंग ह्याचा वेगळा झालेला आहे. ते तुम्हाला व्हिडिओमध्ये कळणार नाही, कारण की तुम्हाला व्हिडिओमध्ये हिरवेच दिसणार आहे. तुम्ही प्रत्यक्षात ही रेसिपी केला तर तुम्हाला कळेल, हलकासा रंग आला की लगेच ह्याचा थोडासा सुगंध दरवळायला लागतो. त्यावेळेस आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि ह्या मुगाला चांगल्या प्रकारे थंड करून घ्यायचा आहे. अख्खे मूग चांगल्या प्रकारे थंड झाली की याला मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. मस्तपैकी याला परतून घेतलं की हे एकदम चांगले बारीक वाटले जातात, जास्तही बारीक वाटले जात नाही, हलकेसे रवाळ वाटले जातात, जाड रव्यासारखे रवाळ वाटले जातात. मूग वाटून झालं की याला मोठ्याशा भांड्यामध्ये आपल्याला काढून घ्यायचं आहे. आणि पाहू शकता मंडळी, असं थोडंसं रवाळ वाटून घेतलेलं आहे. तुम्ही जास्त बारीक वाटलं तरी काहीच फरक पडणार नाही, कारण की हे जास्त बारीक वाटलेच जात नाही, मी अगोदरच सांगतोय तुम्हाला. आता ह्यासोबतच आपल्याला इथे रागीचं पीठ वापरायचं आहे अर्धी वाटी. ज्या वाटीने आपण अख्खे मूग मोजून घेतले होते त्याच वाटीने आपल्याला रागीचं पीठ वापरायचं आहे, म्हणजेच की नाचणीचं पीठ. घरात कोणतीही वाटी असेल किंवा ग्लास असेल त्याच वाटीने आपल्याला अख्खे मूग सुद्धा घ्यायचे आहेत आणि त्याच वाटीने आपल्याला रागी सुद्धा घ्यायचे आहे. आता ह्यासोबतच आपल्याला चिमूटभर फक्त आपल्याला हळद वापरायची आहे रंग चांगला येण्यासाठी. पाव चमचा आपल्याला हिंग वापरायची आहे, फ्लेवर चांगला येणार. एक चमचा साखर वापरायची आहे, खाताना कोरडं लागू नये म्हणून आपल्याला इथे साखर वापरायची आहे किंवा पिठी साखर वापरला तरी चालेल. चवीनुसार मीठ वापरायचं आहे. आणि इथे मी दही नाही वापरणार आहे ना लिंबू वापरणार आहे, इथे मी वापरणार आहे लिंबू सत्व म्हणजे सायट्रिक ऍसिड वापरायचं आहे. फक्त चिमूटभरच वापरायचे बरं का, त्यापेक्षा जास्त वापरायची नाही, कारण की हे भरपूर आंबट असतं. तुमच्याकडे सायट्रिक ऍसिड नसेल तर तुम्ही तीन ते चार चमचे दही वापरू शकता किंवा एक लिंबाचा रस वापरला तरी चालेल. तिघांमधलं काही वापरा, म्हणजेच की लिंबू सत्व, लिंबू सत्व नसेल तर दही, दही नसेल तर एक ते दोन लिंबाचा रस. आता या सर्व जिन्नसांना अगोदर या पिठामध्ये चांगल्या प्रकारे आपल्याला एकजीव करायचा आहे. कोणतेच तांदूळ डाळ वापरायचं नाही, ना रवा वापरायचा आहे ना बेसन वापरायचं आहे. तुमच्याकडे रागीचं पीठ नसेल म्हणजेच की नाचणीचं पीठ नसेल तर त्यामध्ये तुम्ही रवा वापरू शकता, बारीक रवा, किंवा रवा वापरायचा नसेल तर तितक्याच क्वांटिटीमध्ये तुम्हाला बेसन वापरायचं आहे, अर्धी वाटी बरं का. तर मंडळी सर्व जिन्नस चांगल्या प्रकारे पिठामध्ये एकजीव झालेले आहेत. आता ह्याच्यामध्ये आपल्याला तिखटपणासाठी दोन हिरव्या मिरच्या आणि थोडंसं आलं वापरून ह्याचा ठेचा बनवायचा आहे. तुम्ही वाटलंच तर अगोदरच वापरू शकता, मी इथं विसरलो होतं म्हणून मी आत्ता वापरत आहे हा ठेचा. आणि थोडं थोडं पाणी मिक्स करायचं आहे आणि मीडियम थिकमध्ये आपल्याला हे बॅटर तयार करायचं आहे. थोडं थोडं पाणी मिक्स करायचं आहे कारण की ह्याच्या गाठी बनल्या नाही पाहिजेत, म्हणून अगोदरच आपण जास्त पाणी वापरायचं नाही, फक्त किंचित थोडं थोडं पाणी वापरून चांगल्या प्रकारे पीठ या पाण्यामध्ये एकजीव करत जायचं आहे. तर मंडळी थोडं थोडं पाणी वापरून असं मीडियम थिकमध्ये मी हे बॅटर तयार केलेलं आहे. आता मी ह्याच्यामध्ये एक वाटी पाणी वापरलेलं आहे. ज्या वाटीने साहित्याचं माप घेतलं होतं म्हणजेच की मूग घेतलं होतं आणि रागीचं पीठ घेतलेलं होतं त्याच वाटीने एक वाटी पाणी लागलेलं आहे. तुम्हाला एक पाण्याचा अंदाज कळायला पाहिजे म्हणून मी तुम्हाला माप सांगितलेलं आहे. असं चांगल्या प्रकारे हे पीठ तयार करून घ्यायचं आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला एक चमचा रिफाईंड तेल वापरायचं आहे आणि चांगल्या प्रकारे ह्याला एकजीव सुद्धा करायचा आहे आणि दोन मिनिटापर्यंत एका बाजूने फेटून घ्यायला पाहिजे. एका बाजूने फेटलं की ह्या बॅटरमध्ये हवा भरली जाते आणि बॅटर एकदम हलकं फुल होतं, म्हणून फेटणं फारच महत्त्वाचं आहे आणि जाळी पडण्यास सुद्धा मदत होते नाश्त्याला. दोन ते तीन मिनिटापर्यंत फेटून झालेलं आहे आणि ह्याच्यामध्ये तेल का वापरलं माहिती आहे काय, नाश्त्यामध्ये मऊपणा राहण्यासाठी तेल वापरलेलं आहे. शिवाय खाताना अजिबात कोरडा लागणार नाही, ओलावा टिकून राहतो तेल वापरल्यामुळे. असं चांगल्या प्रकारे फेटल्यामुळे मस्त असं हे बॅटर हलकं फुल सुद्धा झालेलं आहे आणि मस्त हे फुगलं सुद्धा आहे. आता ह्या बॅटरला आपल्याला झाकण लावायचं आहे आणि आठ ते दहा मिनिटं चांगल्या प्रकारे भिजू देऊ, म्हणजेच की बॅटर एकदम मस्तपैकी सेट होणार. आता जोपर्यंत बॅटर सेट होतोय त्यासाठी आपण एक खमंग हिरवी चटणी बनवून घेऊ. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये इथे कोथिंबीर घ्यायची आहे. सोबतच चटणीच्या बाइंडिंगसाठी दोन चमचे फुटाणे, फुटाणे नसतील तर एक ते दोन चमचे भाजलेले शेंगदाणे सुद्धा वापरू शकता किंवा भाजलेल्या शेंगदाण्याची पावडर सुद्धा वापरू शकता. तिखटपणासाठी दोन ते तीन हिरव्या मिरच्या किंवा तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. चार ते पाच लसणाच्या पाकळ्या, चवीनुसार मीठ, थोडेसे कढीपत्ता आणि चव बॅलन्स राहण्यासाठी इथे अर्धा लिंबाचा रस वापरत आहे. तुम्ही वाटलंच तर एक चमचा दही वापरला तरी चालेल. आता अगोदर ह्याला बारीक वाटून घ्यायचं आहे, मगच गरजेनुसार तुम्हाला जसं आवडतं चटणी खायला पातळ किंवा घट्ट तितक्या प्रमाणामध्ये पाणी वापरून एकदम बारीक वाटून घ्या. तर पाहू शकता मंडळी, हिरवी चटणी वाटून तयार झालेली आहे आणि मी इतकी पातळ ठेवलेली आहे. तुम्हाला कशी आवडते चटणी खायला, घट्ट किंवा पातळ, त्यानुसार पाणी वापरून अशी मस्त खमंग चटणी नाश्त्यासाठी बनवून ठेवायची. चला तर मंडळी, थोडा वेळ ह्याला बाजूला ठेवू आणि फटाफट नाश्ता बनवायला घेऊ. आठ ते दहा मिनिटं झालेली आहे, झाकण काढायचं आहे आणि एकदा चेक करायचं आहे. बॅटर सेट झाल्यानंतर थोडासा घट्टपणा येतो, हलकासा घट्टपणा आलेला आहे. एकाच चमचा पाणी लागेल. तर इथे आपल्याला पाणी वापरण्याच्या अगोदर एक लहान पॅकेट इनो वापरायचा आहे. इनो नसेल तर तुम्ही सोडा वापरू शकता अर्धा चमचा, पण सोडा वापरताना तुम्हाला ह्या नाश्त्यामध्ये हळद नाही वापरायची आहे. हळद आणि सोडा एकत्र वापरला तर लाल स्पॉट येणार, दोघांचे रिएक्शन होणार, म्हणून हळद वापरल्यावर तुम्ही इनो वापरा. इथे मी अगोदर हळद वापरलेली आहे चिमूटभर, म्हणून इथे मी इनो वापरलेला आहे. हलक्या हाताने आता ह्याला एकाच मिनिटापर्यंत एका डायरेक्शनमध्ये फेटून घ्यायचं आहे, जेणेकरून इनो चांगल्या प्रकारे बॅटरमध्ये ॲक्टिव्ह व्हायला पाहिजे. तुम्हाला बॅटरमध्ये इनो वापरायचा नसेल किंवा सोडा वापरायचा नसेल तर तुम्ही ह्या बॅटरला अडीच ते तीन तास तुम्ही भिजत ठेवलं तरी चालेल, म्हणजे पीठ चांगल्या प्रकारे आंबणार. पण हा नाश्ता मी झटपट बनवत आहे म्हणून मी याला भिजत ठेवत नाही, फक्त एकाच मिनिटापर्यंत याला फेटून घ्यायचं आहे. असं चांगल्या प्रकारे फेटून झालं की इनो चांगल्या प्रकारे ॲक्टिव्ह होतो. पाहू शकता मस्त अशी कन्सिस्टन्सी आहे. याच पद्धतीची कन्सिस्टन्सी ठेवायची आहे, ना पातळ आहे ना घट्ट आहे, मीडियम थिकमध्ये याची कन्सिस्टन्सी ठेवायची आहे. अशी एक प्लेट घ्यायची आहे आणि प्लेटला आतील बाजूमधून आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. तुमच्याकडे स्टीमर असेल तर अतिउत्तम, त्याला सुद्धा मधून तेल लावून घ्या आणि संपूर्ण बॅटर या प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे आणि हलक्या हाताने ह्याला टॅप करायचं आहे, म्हणजे मोकळी हवा असेल ती बाहेर निघून जायला पाहिजे. पाहू शकता मस्तपैकी बॅटर मध्ये सेट झालेला आहे. चला तर मंडळी पुढच्या कृतीसाठी आता किचनकडे वळूया. तर मंडळी नाश्त्याला स्टीम करण्यासाठी मी अगोदरच इथे कढाईमध्ये पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. चांगल्या प्रकारे पाणी गरम झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये असं रिंग स्टँड ठेवूया. तुमच्याकडे रिंग स्टँड नसेल तर कोणती एक मोठी वाटी ठेवायची आहे. आता ही प्लेट मधोमध आरामात ठेवायची आहे, असं सेंटरला ठेवायची आहे. झाकण लावायचं आहे, गॅस फास्ट करायचा आहे. बारा ते पंधरा मिनिटापर्यंत आपल्याला याला वाफवून घ्यायचं आहे. बारा ते पंधरा मिनिटं झालेले, झाकण काढायचं आहे. अरे वा मंडळी, पाहू शकता काय टम्म फुगलेला आहे. आणि एकदा चेक करायचं आहे. एखादा चाकू घ्या, नाहीतर असा काटा चमचा घ्या. बॅटर अजिबात चिटकलेलं नाही, म्हणजे परफेक्ट हे स्टीम झालेलं आहे. गॅस बंद करायचा आहे. प्लेटला काढून चांगल्या प्रकारे थंड करून घेऊ. तर मंडळी प्लेट चांगल्या प्रकारे थंड करून घ्या, मगच ह्याला डिमोल्ड करायचं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कसाही आकार देऊ शकता. मी याला काजू कतलीसारखा आकार देणार आहे, म्हणजेच की डायमंड शेपसारखा आकार देणार आहे. म्हणून अगोदर आपल्याला ताटलीमध्येच आपल्याला ह्याला कट मारून घ्यायचा आहे. ह्याला डिमोल्ड अगोदर करू नका, बाहेर ताटलीचा काढू नका. ताटलीमध्ये ह्याला आकार द्यायचा आहे, मग नंतर डिमोल्ड करायचा आहे. अगोदर असे सरळ कट मारायचे आहेत, नंतर तुम्हाला जसा आवडतो आकार तसा देऊ शकता. तुम्ही चौकोन आकार सुद्धा देऊ शकता, तिरकोन आकार सुद्धा देऊ शकता. तर मंडळी ह्याला डायमंड शेपमध्ये आकार दिलेला आहे. आता हा नाश्ता आणखीन चविष्ट होण्यासाठी ह्याला फोडणी द्यायची आहे. तर इथे फोडणीच्या पॅनमध्ये मी दोन चमचे तेल गरम करून घेतलेलं आहे. त्यामध्ये एक लहान चमचा मोहरी टाकायची आहे, सोबतच एक लहान चमचा सफेद तीळ टाकायचे आहेत. थोडेसे कढीपत्ता टाकल्यावर यामध्ये लाल मिरच्या टाकायच्या आहेत आडव्या कापून. आता ह्याला आपल्याला चांगल्या प्रकारे या तडक्यावरून पसरवून घ्यायचं आहे. हलक्या हाताने पसरवायचं बरं का, जास्त काही करायची नाही. तुम्ही वाटलं तर ह्याला असंच सुद्धा खाऊ शकता, पण थोडीशी ह्याच्याने चव वाढते म्हणून हा तडका मी बनवलेला आहे. अशा पद्धतीने अगोदर संपूर्ण तडका या नाश्त्यावर आपल्याला पसरवून घ्यायचा आहे. अशी फोडणी पसरवली की आत्ता नाश्ता आपल्याला डिमोल्ड करायचा. हलक्या हाताने याला डिमोल्ड करायचा आहे, जास्त घाई करू नका, नाहीतर तुटेल. एकदम नाजूक झालेला आहे. पाहू शकता मंडळी, दिसायला जितकं भारी दिसतो तितकंच खाण्यासाठी एकदम चविष्ट. मुलांना काहीतरी चटपटीत द्यायचं असेल आणि ते सुद्धा हेल्दी द्यायचं असेल आणि डब्याला सुद्धा द्यायचं असेल तर ही रेसिपी एकदा नक्की बनवा.
हे पहा, जाळी काय मस्त पडलेली आहे, जबरदस्त अशी जाळी पडलेली आहे. पीठ न आंबवता न भिजवता जबरदस्त असा नाश्ता तुम्ही सुद्धा बनवू शकता. एकदम हलका फुल झालेला आहे. अशा पद्धतीने रेसिपी बनवली की तुम्ही इडली डोसा खाणं सुद्धा विसरून जाल. तर मंडळी, आजची रेसिपी कशी वाटली नक्की कळवा तुमची प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये. चला तर मंडळी, अशाच नवनवीन रेसिपीसह पुन्हा भेटूया. धन्यवाद.